खर तर गेल्या दोन अडीच वर्षापूर्वी एसिटीने चौकशी सुरू केली होती आणि त्यावेळी आम्ही योग्य पद्धतीने ते चौकशीला माहिती दिली होती त्यावेळी आमचे जबाब पण घेण्यात आले होते आणि आमच्याकडे जी उपलब्धता गेले वीस वर्षापूर्वीपासून माहिती माहिती त्याप्रमाणे जी होती ती आम्ही दिलेली आहे पत्नीने सुद्धा जी आल जनावर मालमत्ता आहे ती पण दिलेली आहे परंतु आज त्यांनी पुन्हा एकदा त्यांच्या फॉर्मॅटमध्ये माहिती मागवली ती फॉर्मॅटमध्ये माहिती आम्ही भरून आणलेली आहे आणि त्याचबरोबर वीस वर्षात जे काही व्यवहार असतो तर एकोणीसशे शहाण्णव पासून मी इन्कम टॅक्स भरतोय आणि गेले तीन चार लढवलेल्या आहेत आणि त्यावेळी सुद्धा मी माहिती माझ्या प्रतिज्ञापत्रात दिलेली आहे त्यानंतर इन्कम टॅक्स मध्ये सुद्धा सातत्याने माहिती दिलेली आहे आणि कुठली खरंतर एसीबीची एकीकडे चौकशी होत असताना एकशे एखाद्या गुन्ह्याची चौकशी करू शकते परंतु इन्कम टॅक्स हे त्यातले निष्ठान असतात आणि त्यांनीसुद्धा माझी दोन वर्ष दोन दास केलेली के आहे आणि त्यामुळे अशा सगळ्या फाईल आम्ही त्यांना घेऊन दाखवलेल्या आहेत परंतु एखाद्याने चौकशीसाठी दबाव आणायचा किंवा त्रासच द्यायचा असेल तर त्यांना आपण काय करू शकत नाही परंतु त्यांना जे जे सगळं लागेल ते ते सगळ्या मी करणार आहे आणि मी आता त्यांच्याकडे हजर होऊन त्यांना जी माहिती दिली त्याच्याविषयी वेगळी काय माहिती असेल तर ती सुद्धा त्यांना देणार आहे पण इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये चौकशीचा फेरा जो आहे तो थांबला होता आणि आता इलेक्शन नंतर पुन्हा एकदा हा चौकशीचा सेमेरा चालू झाला नेमकं काय वाटतं याच्यामध्ये नाही खरंतर चौकशी आम्ही जी दिली आहे जी प्रॉपर्टी दिली आहे दिली ती खरंतर चौकशी त्यांना पुरेशी होती परंतु काय राजकीय दबाव असेल किंवा त्यांना काहीतरी वेगळी माहिती पाहिजे असेल म्हणून त्यांनी पुन्हा घेतलेला आहे तर त्यांना पूर्ण सहकार करण्याचं धोरण ठरवलं आहे ते आम्ही करणार आहोत शिवसेनेत दबाव असू शकतो नाही नाही असं काय मला कोणी कुठे या म्हणून सांगितलं नाही परंतु दबाव राजकीय दबाव असल्यामुळे अशा चौकशीवर असाल कारण आपण बघित असाल की एखाद्या ज्या ज्या लोकांचे चौकशी झाल्या आहेत ते ते लोक त्यांच्यात गेल्यानंतर ते चौकशा ऑटोमॅटिक बंद झाल्या आहेत गुन्हे नोंद होऊन सुद्धा बंद झाले आहेत आणि त्यामुळे पण मी काय त्याच्या दबावाला भीक करणार नाही

परंतु चौकशीला योग्य पद्धतीने माहिती देण्याचं काम मी निश्चित करेल सर फॅमिला म्हणजे तुमच्या लिसेसला देखील बोललेलं आहे त्यावरून देखील चौकशी की पहिल्यांदा येतात नाही नाही त्या एकदा आलेल्या आहेत त्यांनी माहिती दिली होती आता पुन्हा माहिती मागेल तर त्यांना ती माहिती देतील त्या पण त्याच पद्धतीने धमक्या आहेत त्या पण त्या पद्धतीने चौकशीला समोरे जातील आणि योग्य पद्धतीने माहिती दे तुम्ही म्हटलं की याबद्दल माहिती दिलेली आहे पण पुन्हा एक वेगळा फॉर्मॅट दिला त्यामध्ये माहिती तफावत आहे वेगळे प्रश्न आहे ती सेम गोष्टीच आहेत नाही त्यांना आता माझ्यामध्ये इथले अधिकारी सुद्धा बदलले आहेत त्यामुळे त्यांना काय वेगळी माहिती पाहिजे असेल त्यामुळे त्या पद्धतीने सुद्धा माहिती आम्ही देऊ दे।